नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आचारसंहिता संपलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आजच हे काम करा, नाहीतर आपल्याला माझी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेचे पैसे मिळणार नाही. याबाबत मोठी अपडेट आलेली आहे. आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, दाबा तिला, आणि मी व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला ताबडतोब येऊन पोहोचणार आहे. बघा, आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आचारसंहिता संपली असून आता लाडक्या बहिणींना एक काम करावे लागणार आहे, नाहीतर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. बघूया कोणतं काम आहे. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या आत आहे, अशा कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. आता पुढील काळामध्ये आपण बघतो की एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्याप्रमाणे एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये येतील. तर ज्या महिलांचं वय अठरा ते पासष्ट वर्षादरम्यान आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जात असतो. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, जेणेकरून महिला आपल्या गरजा ज्या आहेत त्या भागवू शकतील, त्यांना ज्या अडचणी येतात त्या अडचणी त्यांना येणार नाहीत. म्हणून महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा प्रकारे आपण बघतो की आता पाच महिन्यांचा जो निधी आहे, जो पैसा आहे, तो महिलांना दीड हजार रुपयाप्रमाणे मिळालेला आहे. एकूण साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही महिला अशाही असतील की त्यांना अजूनही दोन किंवा तीनच हप्ते मिळालेले आहेत, परंतु पुढचे मिळालेले नाहीत. तर काही त्रुटी असू शकतात, त्याही त्रुट्या आपण बघणार आहोत की कोणत्या त्रुट्या असणार आहेत. तर आपण बघतो की माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना होती. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे जे हप्ते आहेत ते लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील करण्यात आलेले आहेत. आता जो डिसेंबरचा हप्ता आहे तो देखील लवकरच जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. फक्त थोडासा वेळ लागणार आहे. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर, मुख्यमंत्री पदाची जी शपथ आहे ते झाल्यानंतर, मुख्यमंत्री ठरल्यानंतर आणि पुढे जे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण बघतो की एकवीसशे रुपये देण्याबाबत शिक्कामोर्तब केले जाईल अशा प्रकारे मीडिया सांगत आहे. दरम्यान आपण बघतो की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना हा एक प्रचाराचा मुद्दा देखील बनला होता. या योजनेचा महायुतीला फार मोठा फायदा झाल्यानं निवडणूक निकालानंतर ते आपल्याला दिसूनच आलेलं आहे की महायुतीला घवघवीत यश तिथे मिळालेलं आहे आणि त्यामुळे आता सरकार देखील महायुतीचं असणार आहे. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उडवली.
की ई व्ही एममध्ये घोळ आहे, परंतु आता महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलं तर लाडक्या बहिणींना दीड हजार नव्हे तर एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुती सरकारकडून करण्यात आलेली आहे. तर त्याच धर्तीवर आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. मात्र राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. महाविकास आघाडी सरकारला महाविकास आघाडीला कमी आमदार निवडून आणता आले आहेत, त्यामुळे महायुतीचं सरकार बनणार आहे. दरम्यान आता आचारसंहिता संपलेली आहे आणि सर्वांना लाडक्या बहीण योजनेचा जो निधी आहे, जो हप्ता आहे तो कधी मिळेल याची प्रतीक्षा लागलेली आहे. आता एक अपडेट आपल्या हाती आली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यासाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत जी आहे ती पंधरा ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली होती. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा देखील झाली होती आणि आचारसंहिता लागली होती. या योजनेतील ज्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती त्यामुळे हे अर्ज आचारसंहितेच्या कचाट्यात सापडले होते. मात्र आता आचारसंहिता संपलेली आहे आणि जे उर्वरित अर्ज आहेत त्या अर्जाची छाननी प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे आणि त्यानंतर लाभार्थी जे महिला आहे त्यांची अंतिम यादी देखील बनवण्यात येणार आहे आणि ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्या त्रुट्या दूर करून अर्जदारांनी पुन्हा अर्ज करावे असं सांगण्यात आलेलं आहे. जेणेकरून ज्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत किंवा त्यांचा अर्ज जो आहे तो त्रुटीयुक्त आहे अशांनी त्रुटीयुक्त फॉर्म न भरता त्रुटी दूर करून तो फॉर्म भरावा अशा प्रकारे आवाहन करण्यात आलेलं आहे. जर अर्जामध्ये काही त्रुटी असतील आणि पुन्हा अर्ज भरला नाही तर त्यामुळे खात्यामध्ये पैसा जमा होण्याची शक्यता कमी आहे. म्हणून अशा प्रकारे हे एक काम आपल्याला करावं लागणार आहे. ज्या नवीन महिला माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणार आहेत त्यांनी कोणतीच त्रुटी ठेवू नये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अर्जाची जी प्रक्रिया आहे, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट त्यासाठी कागदपत्र लागणार आहेत, काय काय आपल्या घरी नसायला पाहिजे, चार चाकी वाहन असेल त्यामध्ये ट्रॅक्टर जर सोडलं तर कार वगैरे ट्रक वगैरे नसायला पाहिजे, अडीच लाखाच्या आत आपलं उत्पन्न असायला पाहिजे. त्यानंतर आपण भारताचे नागरिक असणं गरजेचं आहे, बँक अकाउंटला मोबाईल नंबर आणि आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे. तर ह्या चार पाच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि ज्या माझ्या बहिणींनी अजूनही अर्ज केला नसेल त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचे आहे, म्हणजेच त्यांना जो पुढचा मार्ग आहे तो सोयीस्कर होईल आणि त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये येतील. तुमचे काही प्रश्न असले तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही ते सोडवण्याचे प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार आहे. आपण कोणकोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून बोलत आहात, कमेंट करत आहात नक्की सांगा आणि आपले प्रश्न मांडा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.